महाराष्ट्राचा भूगोल. प्रश्न पहिला आहे की महाराष्ट्रात समुद्र किनारा किती लाभलेला आहे? तर महाराष्ट्राला सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे. महाराष्ट्राला महाराष्ट्रात पश्चिमेकडून अरबी समुद्र, ठीक आहे, पश्चिमेकडून अरबी समुद्र आहे आणि जो सात जिल्ह्यांना जातोय. ठीक आहे, लक्षात ठेवा, जो सात जिल्ह्यांना ज्याचा किनारा लाभलेला आहे, परंतु मुंबई शहर आणि उपनगर हा बृहन्मुंबई म्हणून एकच जिल्हा कन्सिडर करतो, त्यामुळे आपण त्याचं उत्तर सहा असं लिहू की याला सहा जिल्ह्यांचा किनारा लाभलेला आहे. बरं, मग ते सहा जिल्हे कोणते? सर्वात जास्त किनारा लाभलेला आहे तो म्हणजे रत्नागिरी जिल्हा, ज्याला दोनशे सदोतीस किलोमीटरचा किनारा लाभलेला आहे आणि सर्वात कमी हा ठाणे आहे ज्याला पंचवीस किलोमीटरचा अरबी समुद्राचा किनारा लाभलेला आहे. मग त्याच्या मधातले जो आहे तर दोन नंबरवर रायगड आहे ज्याला एकशे बावीस किलोमीटरचा किनारा आहे. तीनवर सिंधुदुर्ग, एक आहे सगळ्यात मोठा रत्नागिरी, त्याच्यानंतर रायगड आणि सिंधुदुर्ग एकशे वीस किलोमीटर, नंतर बृहन्मुंबई एकशे चौदा किलोमीटर, यामध्ये मुंबई शहर आणि उपनगर दोन्हीचा समावेश आहे. पालघर एकशे दोन किलोमीटर, तर सर्वात कमी ठाणे म्हणजेच पंचवीस किलोमीटर. ठीक आहे, असे हे एकंदरीत सात जिल्हे, पण बोलताना उत्तर देताना सांगायचं झालं तर सहा जिल्ह्यांना हा अरबी समुद्राचा किनारा लाभलेला आहे. सर्वात जास्त रत्नागिरी आणि सर्वात कमी.